असं नाही, आम्ही तुम्हाला सरळ सांगतो. आम्हाला रांजणगावला सोडून द्या, यांना
सध्या शहरामध्ये महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक महोदय जी श्रीकांत सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण रोडचे कॅरेजवे तसे फुटपाथ याच्यावर झाली जी अतिक्रमण आहे त्यांच्याविरुद्ध मोहीम चालू आहे. याच मोहिमेचा एक भाग म्हणून आज आपण सेवन हिल उड्डाण पूल ते गजानन महाराज मंदिर या ठिकाणी जे फुटपाथवर अतिक्रमण झालेलं होतं, खूप वर्षापासून त्या ठिकाणी अतिक्रमण होतं, हे अतिक्रमण हटवलेलं आहे. तर ती अतिक्रमण हटवण्याची कारवाई सध्याही चालू आहे आणि हे अतिक्रमणामध्ये साधारणतः 25 स्ट्रक्चर्स जे होते ते आज त्या ठिकाणी हटवण्यात आले आहे.
काही नागरिकांनी विरोध वगैरे केला त्याच्या?
साहजिकच अतिक्रमण कारवाईच्या वेळेस थोडा विरोध नागरिकांचा होतो, मात्र तो विरोध झुगारून आज पोलीस प्रोटेक्शन म्हणजे पोलीस प्रशासनाचं पण सहकार्य आहे, त्यांची पण आज त्या ठिकाणी मदत घेऊन कारवाई करण्यात आली. ही जी जॉईंट मोहीम पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका यांची जी आज जॉईंट मोहीम त्या ठिकाणची होती, पोलिसांचा साधारण 20 पोलिसांचा बंदोबस्त त्या ठिकाणी आज आम्हाला उपलब्ध होता आणि या बंदोबस्तासोबत महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने ही कारवाई आज त्या ठिकाणी केली.
सध्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत आहे, कोणी टेंट टाकत आहे, कोणी हातगाड्या लावत आहे, तर अशांना आपण काय आव्हान करणार?
मी सर्वांना हेच आवाहन करू इच्छितो की महानगरपालिकेचे माननीय आयुक्त तथा प्रशासक यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी रस्त्यावरील अतिक्रमणं जी आहेत कॅरेजवेमधील हटवण्याची जी मोहीम आहे ही अविरत कंटिन्युअस चालू राहणार आहे आणि रस्त्यावर किंवा रस्त्याच्या कॅरेजवेमध्ये फुटपाथवर कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण जे आहे ते खपवून घेतलं जाणार नाही, या अतिक्रमणावर कारवाई केली जाणार आहे. म्हणून मी सगळ्यांना हेच आवाहन करतो की अशा कुठल्याही प्रकारचे अतिक्रमण करू नये, अन्यथा त्यांच्यावर कारवाईची जी वेळ आहे ती येणार आहे.